जय हिंद मित्रांनो, मी चेझी the blogger एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आजचा ब्लॉग बनवायचा थीम असा आहे का आज तर मला काय ब्लॉगमध्ये का तुम्हाला कुठं घेऊन नाही जायचं आहे किंवा तुम्हाला काय दाखवायचं नाही. आज मी तुम्हाला एक आमची जे परिस्थिती जे आम्ही ज्या प्रॉब्लेमशी आम्ही फेस करतो आहे ती प्रॉब्लेम तुम्हाला थोडंसं तुमच्या संग शेअर करायची आहे. कारण की आपली सोशल मीडिया पॉवर आणि यूट्यूबचा जो पॉवर आहे त्याच्या थ्रू आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. कारण की आमच्याकडं ग्रामपंचायत आणि आमच्याकडं सरपंच त्या प्रॉब्लेमवर तर काहीच सोल्युशन देत नाही. जवळजवळ हा प्रॉब्लेम आम्हाला दोन तीन वर्षापासूनच आहे आमच्या एरियामध्ये. तर माझी रिक्वेस्ट आहे का तुम्ही सगळे यूट्यूबने मिळून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ एकलेरा नाशिक नाशिक नगरपालिकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही काय प्रॉब्लेममध्ये फेस करतो. हे बघा गाईस, इकडं सगळं गवत उगलं आहे, गवताची छाटणी झालीच नाही आहे. ठीक आहे, तो तर गोष्ट चला मान्य आहे का जाऊन द्या, गवतची तर काय प्रॉब्लेम आहे गवत छाटण्यासाठी. बट आम्हाला मेन प्रॉब्लेम असा आहे का आम्हाला इकडं शौचालयच नाही शौच करण्यासाठी. आणि हा जो समोरचा शौचालय दिसतोय तुम्हाला, हा लेडीज शौचालय आहे, जेंट्स आहेच नाही. तर जेंट्सला बघा उघड्यावर शौचला जावं लागतं. हे हे बघा, हे झा झाडाच्या आत जावं लागतं जेंट्सला शौचालयासाठी. आणि मेन प्रॉब्लेम असा आहे शौचालय, ठीक आहे आम्ही उघड्यात पण जाऊ राहिलो, लेकिन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का आम्हाला या पाण्याच्या आतून जावं लागतं शौचालयाला. आणि हे बघा डायरेक्ट पाणी साचेलं इथं. तर ग्रामपंचायती आमच्यावर अजिबात लक्ष देत नाही. फक्त वोट जेव्हा मागा मागे मागायचं असलं तेव्हा दारावर येता, विनवणा करता का वोट आम्हालाच द्या, मत आम्हालाच द्या. फक्त मतं मागायच्या वेळी जेव्हा वेळ ती इलेक्शनची तेव्हाच त्यांना हे एरिया दिसतो साठेनगर, असं त्यांना अजिबात एरिया दिसत नाही. इकडं आम्हाला उघडा शौचला जावं लागतं आणि बघा अजिबात शौचची आम्हाला सुविधा नाही आहे. तर मला ग्रामपंचायतीला हीच माझी विनंती आहे का कृपया करून आम्हाला एक शौच बांधून दे जेंट्ससाठी, कारण की आम्हाला शौच आहेच नाही आमच्यासाठी. तर ग्रामपंचायती एकलेरा ग्रामपंचायतीला ही रिक्वेस्ट आहे का आम्हाला एक छोटंसं शौच बांधून देणे जेंट्ससाठी. काय रे मित्रा, हा बघा आता हा चाललाय शौच करायला. मित्रा आज कुठं चालला तू शौचालय? शौचालय तर नाही आपल्याला.
डोंगराच्या मागे
आता इकडं बघ, इकडं पाणी साचलं तर जाणार कसा?
बाथरूम
बाथरूम मागून. म्हणजे आता बघा याला पाण्यातूनच जावं लागेल की बाथरूमकडे पाणी साचेले. तर तुझा याच्यावर काय मित्र मत आहे, या आपल्याला जो प्रॉब्लेम आहे टॉयलेटचा त्याच्यावर तुझा काय मत शब्द आहे दोन?
बाथरूम बांधून द्यायला लावा नाही तर माणसाच्या चडीत होऊन जाते.
<laughs> आता तो त्यांनी चेष्टावर घेतली गोष्ट, लेकिन ही सिरियस आहे. आमच्याकडे बाथरूमच नाही जेंट्ससाठी, तर पोरं असेच बिचारे उघड्यावर जातात, सगळे जेंट्स उघड्यावर जातात. तर ग्रामपंचायती फक्त मतं मागायला आमच्या दारावर येते का मतं द्या, बरं जेव्हा कामं करायची वेळ येते तर ते अजिबात कामं करत नाही आमच्यासाठी. तर सरकारला हीच रिक्वेस्ट आहे का या पोरांना बघा शौचसाठी किती प्रॉब्लेम आहे, तर हा प्रॉब्लेम लवकरच्या लवकर सरकारने सॉल्व्ह करा, हीच आमची विनंती सरकारला.
आता बघू, आता बघा, आम्ही रिक्वेस्ट करतोय, तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ जास्त जास्त शेअर आणि जास्त जास्त लोकांपर्यंत पोहोचवा पोचवा हा व्हिडिओ, कारण की जेवढं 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 लोकांपर्यंत पोहोचणार हा व्हिडिओ नक्की सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे. हा आमचं छोटंसं गाव आहे, बट आमच्या आणि लय सारे गाव आहे जिकडं शौच नाही आहे. ग्रामपंचायती वोट तर मागून घेती, कामही पास करून घेते, बट कामं करत नाही. तर प्लीज आमच्यासाठी एक तुमच्या आमच्या आमच्याकडून तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज हा व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एवढं शेअर करा का सगळ्या तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आमचा जो प्रॉब्लेम आम्ही फेस करतोय, तर जे जे गावामध्ये हा प्रॉब्लेम आहे सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की सगळ्यांना एक एक छोटीशी आम्ही पाऊल उचललेले, हा इनिशिएट घेतला आम्ही आज छोटासा शौचालयाचा. तर आम्हाला तुम्ही सपोर्ट, तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण की यूट्यूबची पॉवर भरपूर मोठी आहे. यूट्यूबवरून भरपूर लोक भरपूर काय करता, भरपूर गोष्टी लोक भरपूर गोष्टी यूट्यूबला शेअर करतात. तर आम्ही पण आमची एक छोटीशी प्रॉब्लेम यूट्यूबला शेअर करेल. तर पिल्ला, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? शौचालय बांधून देणं गरजेचं आहे का नाही आपल्याला?
हो.
हा बघा, हा सुद्धा म्हणतो बिचारा हा छोटा पोरगा शाळेत जाणार, याला सुद्धा शौचचा प्रॉब्लेम, सगळ्याच लोकांना प्रॉब्लेम आहे. तर प्लीज तुम्हाला हीच विनंती आहे का प्लीज आमच्या प्रॉब्लेम समजून जास्त असं व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.